विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान होतंय. या निवडणुकीत 100% मतदान होण्यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणेचा प्रयत्न आहे. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेबरोबरच विविध सामाजिक संस्था, संघटना आणि व्यावसायिकांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवलाय. मतदान करा आणि सवलत मिळवा अशा पद्धतीची योजना जाहीर करून अनेक संस्था, संघटना आणि व्यापाऱ्यांनी जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी प्रयत्न केले आहेत. दर 5 वर्षांनी सर्वसामान्य नागरिक मतदार राजा बनतो. एरवी नागरी प्रश्नांकडे नेते मंडळींचं लक्ष नसलं तरी निवडणूक काळात मात्र मतदारांना महत्त्व प्राप्त होतं. तर प्रशासनाच्या वतीनं सुद्धा आता मतदार जनजागृती मोहीम राबवली जाते. सन 2019च्या विधानसभा निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यात 74% मतदान झालं. यावेळच्या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक आयोग आणि जिल्हा प्रशासन विभाग विविध उपक्रम राबवत आहे. आता Kolhapur आतील काही व्यापारी संस्था, संघटना आणि दुकानदारांनी सुद्धा मतदान टक्केवारी वाढण्यासाठी वेगवेगळ्या ऑफर्स जाहीर केल्यात. Kolhapur आतील सोने चांदी कारागीर बहुउद्देशीय असोसिएशनचे अध्यक्ष नचिकेत भुरके आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी बोटावरची शाई दाखवा आणि दागिन्यांच्या मजुरीवर 20% सवलत मिळवा अशी घोषणा केली आहे. 20 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर या कालावधीत या योजनेचा ग्राहकांना लाभ घेता येईल असं भुरके यांनी स्पष्ट केलंय. तर पितळी गणपतीजवळील हर भोले कॅफे या हॉटेल व्यावसायिकानं बोटावरील मतदानाची शाई दाखवा आणि एक दाबेली किंवा एक हॉट कॉफी मोफत मिळवा असं आवाहन केलंय. पहिल्या 20 ग्राहकांसाठी ही सवलत असून त्यानंतर येणाऱ्या सर्व ग्राहकांना 10% सवलत देण्यात येणार आहे. तर सासने ग्राउंडजवळील सयाजी हेअर अँड ब्युटी कन्सेप्टमध्ये मतदान करून येणाऱ्या ग्राहकांना 20% सवलत जाहीर केली आहे. याशिवाय शहरातील अनेक हॉटेल्स, रेस्टॉरंट्स यांनी सुद्धा मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी वेगवेगळ्या ऑफर्स जाहीर केल्यात. दरम्यान या निवडणुकीसाठी Kolhapur आतून सर्वाधिक मतदान व्हावं ही भावना यंदा चांगलीच वाढली आहे. त्यामुळं अनेक ज्येष्ठ नागरिक संघ, morning walkers group, WhatsApp group यातूनही मतदान करण्याबद्दल जनजागृती होतीये. पतंजली योग समितीच्या वतीनं सर्व योगवर्गांमध्ये मतदानाबद्दल जनजागृती करण्यात आली आहे. कोणत्याही मोहाला बळी न पडता मतदारसंघाच्या आणि राज्याच्या विकासासाठी प्रत्येकानं मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन जिल्हा प्रभारी विलास निकम, सुजाता भोसले आणि योग शिक्षकांमार्फत केलं जातंय. रंकाळा तलाव, रंकाळा खण परिसरातील पतंजली योग वर्गाच्या वतीनं मतदानाबद्दल जनजागृती करण्यात आली. तर Kolhapur वॉकर्स संघटनेच्या वतीनं रंकाळ्याला प्रदक्षिणा घालून मतदान जनजागृती अभियान राबवण्यात आलं. धोंडीराम चोपडे यांच्यासह वॉकर्स संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रंकाळ्यावर फिरायला येणाऱ्या नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं. तसंच मी मतदान करणार, तुम्हीही मतदान करावं अशी साद घातली.
एकूणच यावर्षीच्या विधानसभा निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यात किती टक्के मतदान होतंय याबाबत चांगलीच उत्सुकता आहे. याशिवाय हॉकी स्टेडियमजवळील विश्वपूर्णा रेस्टॉरंटनं मतदान केल्याचं दाखवा आणि जेवणावर 20% सवलत मिळवा अशी ऑफर जाहीर केली आहे. शहरातील अनेक रेस्टॉरंट्स, दुकानदार यांनी सुद्धा मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी वेगवेगळ्या ऑफर्स जाहीर केल्यात.